हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर.
नमस्कार मित्रांनो, मी आता आंबोली आजरा रोडवरती आहे. आजरा आंबोली रोड वरती यायचं कारण असं की मला गावी माझ्या फळबाग करायची होती आणि त्यासाठी मला एका नर्सरीला भेट द्यायची होती. त्याबद्दल मी आलेलो आहे इकडे. आणि इकडे मला आंब्याची, अ, चिकूची आणि पेरूची झाडं हवी होती. तर मी आजरा आता आजरा आंबोली रोडवरती आहे. तुम्हाला आजरा आंबोली रोडवरती त्या नर्सरीचं नाव आणि कुठे यायचं आहे सर्व मी दा- सांगणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही थोडं समीक्षा नर्सरी आजरा, त्याचबरोबर इकडे फोन नंबर पण दिलेले आहेत त्यांचे. त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून येऊ शकता. त्यांच्याकडे आंबा, चिकू, फणस, अ, निरफणस अशी बरीच झाडं आहेत. त्याचप्रमाणे फुलांची पण झाडं आहेत. तुम्ही नक्की व्हिजिट करा इकडे. आणि समीक्षा नर्सरीला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारची झाडं इकडे उपलब्ध आहेत.
ते हाय माहिती आहे कसं आहे तुला.
नमस्कार, तर मी समीक्षा नर्सरीमध्ये आलो होतो आणि तुम्हाला जर या झाडांच्या बद्दलची पूर्ण माहिती हवी असेल, झाडांच्या बद्दलचं पूर्ण मार्गदर्शन हवं असेल तर इथे काका आहेत. काका, आपलं नाव?
हा, मोहिते मोहिते का मोहिते.
मोहिते काका. मोहिते काका म्हणून आहे, ते तुम्हाला सर्व प्रकारच्या झाडांच्या बद्दल माहिती देतील. आणि कोणती कोणती झाडं भेटेल काका?
हा का आमच्याकडे आता आता फळांची झाडं फुलांच्या वगैरे आहेत, गुलाब वगैरे आहे, आंबा आहे, केशर आहे, ते आपला हापूस आहे, तोतापुरी आहे, दशेरी आहे, वामनकर आहे, सिंधू आहे, नीलम आहे. हे आपण सर्व प्रकारच्या झाडं, फळांची आणि फुलांची झाडं मिळणार.
तर यांच्याकडे अ, सर्व प्रकारच्या फळ अ, फ- फळांची झाडं, त्याचप्रमाणे तुम्हाला घराच्या समोर गार्डन करायचं असेल तर त्या ठिकाणी पण त्या सर अ, भरपूर प्रकारच्या शोची झाडं तुम्हाला मिळतील.
हा, इंडोरचे वगैरे आहे, शोचे आहे.
आणि काका, जर मला झाडं खरेदी करायची असतील तर कुठे यावं लागेल?
हे M I D C area, Ajara M I D C area आहे ते.
Ajara M I D C area, अ, टो- टोल नाक्याच्या अ, अलीकडे आणि आंबोलीकडून जर तुम्ही येत असाल तर टोल नाक्याच्या पलीकडे.
toll नाक्याच्या अली अलीकडे तर टोल नाक्याच्या पुढे.
तर नक्की विजिट करा आणि काकांना भेटा, तुम्हाला झाडांच्या बद्दल पूर्ण माहिती आणि मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर अ, तुम्ही पाहू शकता, मला फळबाग करण्यासाठी मला झाडं जी लागणार होती, सर्व झाडे या ठिकाणी घेतलेली आहेत. एक कमीत कमी वीस एक झाडे मी त्यांच्याकडून खरेदी केलेली आहे. तुम्ही या आणि समीक्षा नर्सरीला व्हिजिट करा आणि तुम्हाला जी झाडं आवडतील ती घ्या. धन्यवाद. अ, नमस्कार. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की आप माझ्या शेतामध्ये मला फळबाग बनवायची होती. तर अ, अशा प्रकारे मी माझी फळबाग बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याची झाडं सुद्धा माझ्या बा- फळबागेमध्ये लावलेली आहेत. तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता, हापूस लावलेला आहे, अ, केशर आंबा लावलेला आहे, इकडे अ, तोतापुरी लावलेला आहे, कैरी आंबा दोन प्रकारचे लावलेले आहेत, जेणेकरून मला अ, वर्षात दोन वेळा कैरी आंबा लागतो. अ, दोन वेळा तुम्हाला त्या आंब्याचं अ, उत्पादन मिळतं. त्याचप्रमाणे इकडे चिकू लावलेला आहे, चिकूची तुम्ही झाडे बघू शकता. त्यानंतर इकडे पेरू लावलेला आहे पुढे.
अ, तिकडे आंबा नारळाची झाडं पण लावलेली आहेत. नवीन नवीन प्रकारचे असे अ, निरफणस, अंजीर अशी पण झाडं लावून एक नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दोन्ही झाडांच्या मध्ये अंतर ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला उद्या भविष्यात झाडांचा जर घेर वाढला तर त्या तो आपल्याला उपयोगी पडेल आणि मधल्या जागेमध्ये त्यांना अ, त्यांचा घेर अ, प- पसरला तरी अडचण येणार नाही दोन्ही झाडांच्या मध्ये वाढीमध्ये. आणि तुम्ही इकडे पाहू शकता की अ, वाऱ्यापासून त्यांना चांगला सपोर्ट भेटण्यासाठी इकडे मी काठीद्वारे त्यांना एक सपोर्ट दिलेला आहे. अशा प्रकारे मी माझी फळबाग केलेली आहे. तुम्ही पण तुमच्या गावी, तुमच्या परिसरात, तुमच्या शेतामध्ये अ, फळबाग करा, झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद.